नमस्कार, आज आपण करणार आहे आठ ते दहा दिवस टिकणारे खुसखुशीत आणि गुबगुबीत अशी भरपूर सारण भरून केलेली शेंगदाणा पोळी. आठ ते दहा दिवस टिकते. प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी. गूळ आणि शेंगदाणे आणि गव्हाचं पीठ टाकून केलेलं आहे. पौष्टिक पोळी करणार आहे, तर रेसिपीला सुरुवात करू. हे दोन वाटे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे असे बारीक गॅसवरती भाजायचे, मोठ्या गॅसवरती भाजायचे नाही. मोठ्या गॅसवरती भाजले वरून भाजतात आणि आतनं कच्चे राहतात. त्यामुळे बारीक गॅसवरती असे खरपूस शेंगदाणे भाजायचे. बघा साल असे निघायला लागले आणि चांगले खरपूस शेंगदाणे भाजले की थंड करण्यासाठी ठेवायचं. शेंगदाणे थंड होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. हे आपलं साधं रोज आपण चपातीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे दोन चमचे बेसन टाकायचं. बेसन टाकल्यामुळं खुसखुशीत अशी शेंगदाणा पोळी होती. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एक चमचा तूप टाकायचं. ते एक चमचा तेल जरी टाकलं तरी चालतं. पहिले सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळं तूप आणि बेसन पीठ मीठ सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि तेच सगळं एकत्र मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी टाकून असं घट्ट असं गोळा मळणार आहे. तर पाणी थोडं थोडंच टाकायचं, जास्त वापरायचं नाही. जास्त पाणी टाकलं तर पातळ पीठ होतं आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकायचं जसं लागेल तसं. आणि घट्ट गोळा मळून घ्यायचा, असं एकदम लूज गोळा मळायचं नाही आहे, कारण शेंगदाणे पोळी करायचं म्हणलं की घट्टच पीठ मळावं लागते. ते सारण असं जरा कडक असतं, त्यामुळं पीठ बी असं टाईटच गोळा मळायचा. मग असं चांगलं मळून घ्यायचं. दहा मिनटासाठी झाकून ठेवू. तोपर्यंत आपण इकडं शेंगदाणे आणि गूळ वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं. दहा मिनटात चांगलं पीठ भिजतंय. इकडं शेंगदाणे पण गार झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. मी दोन वेळेस वाटणार आहे, एकदा बसत नाही त्यामुळं बारकं भांडं आहे. तुम्ही एकदा सगळं वाटलं तरी चालतंय. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायचं, असं एकदम चालूच नाही ठेवायचं. मिक्सर चालू जर ठेवलं सारखं तर मग ते तेल सुटतं शेंगदाण्याला, त्यामुळे असं थोडं थोडं मोठंच वाटून घ्यायचं. पण मिक्सर चालू बंद करूनच वाटून घ्यायचं. ते वाटून झालं की त्यामध्ये हे गुळ घालून घ्यायचा. दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले तर पावणे दोन वाट्या गुळ घेतलेला आहे. आणि गुळ आणि शेंगदाणे मिक्सरमधनं फिरून घेतलेला आहे. गुळ चिरून घ्यायचा. गुळ चिरून घेतला म्हणजे पटकन असं मिक्सरमधलं फिरलं जातं आहे. एक ते दोन सेकंदासाठीच फिरवायचं. फक्त गुळ आणि शेंगदाणे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे पहिले शेंगदाणे वाटायचे आणि मग गुळ टाकायचं. विलायची पूड टाकले, विलायची पूड टाकले, सगळं चांगलं एकत्र मिक्सर सारण करून मिक्स करून घ्यायचं. इकडे बीट बी चांगलं भिजलं आहे दहा मिनटासाठी. एकदा चांगलं मळून घ्यायचं ते पिठाला. आणि पिठाचा गोळा घट्ट आहे असा, असं लूज पीठ मळायचं नाही, घट्टच मळायचं. आणि थोडंसं पीठ घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही, कारण आपण पुरणपोळीला कसं थोडंसं पीठ घेतो थोडंसं पीठ घ्यायचं. मी दोन ते तीन गोळे करून ठेवते. तुम्ही सगळे जर गोळे करून एकदा ठेवत तरी चालते. तर मग असे एकसारखेच गोळे करायचे, म्हणजे सगळ्या एकसारख्या पोळ्या होतात आणि पातळ करायचे. पीठ लावून घ्यायचं आणि आपण पुरणपोळीला कसं करतो तसं जसं हातावरती असं वाटी केल्यासारखं करून घ्यायचं. जसं पुरणपोळी तर पुरण भरतो तसंच आपल्याला ह्यामध्ये शेंगदाणे सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरपूर असं भरायचं, त्यामुळे असं लाडू केल्यासारखं थोडंसं दाबून घ्यायचं आणि त्यामध्ये भरायचं, म्हणजे भरपूर असं सारण बसतंय.
आणि पीठ आहे त्या पिठापेक्षा थोडंसं जास्तच भरायचं, म्हणजे चांगली अशी पोळी खायला लागते. आणि थोडंसं सारण जास्त पीठ असलं तर ते खायला पण चांगलं लागत नाही, त्यामुळे ते भरपूर असं सारण भरायचं आणि त्याला दाबून दाबून असं चौकून कशा कडा एकत्र करून घ्यायच्या. आणि जास्त पीठ आहे ते काढून टाकायचं, जास्त पीठ आहे ते ठेवायचं नाही, जास्त पीठ काढून टाकायचं. आणि आणि त्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं दोन्ही बाजूकून, थोडं थोडं कोरडं पीठ लावून घेतलं म्हणजे चांगली अशी पोळी लाटता येते. कोरडं पीठ लावलं की त्याला पहिलं असं हाताने दाबून घ्यायचं, लगेच लाटण्याला लाटायला घ्यायचं नाही, कारण आतमधलं सारण कडक असतं. आणि असं थोडंसं हाताने असं कडकडून दाबून घेतलं की मग एकसारखं सगळीकडे पसरतं सारण. मग लाटण्याने असं लाटून घ्यायचं की छान असं लाटायला लागलं ना अजिबात पोळी फुटाना गेली, कारण असं पीठ घट्ट जर मळलं तर पोळी फिटत नाही, पातळ जर पीठ मळलं तर पोळी फुटती. आणि सारण कडक असतं त्यामुळं असं घट्टच पीठ मळायचं. वगैरे एकसारखं सारण चौकडं पसरलेलं आहे. आणि की छान अशी पोळी झाली, अशा पातळ लाटून घ्यायच्या. इकडं तवा गरम झाला आहे, मिडियम गॅस ठेवलेला आहे. लो तर मिडियम गॅसवरतीच थोडंसं तूप लावून घेणार आहे तव्याला, मग पोळी टाकून घ्यायची. तुम्ही तूप तेल काही वापरू शकता तर. आणि दोन्ही बाजूकडून असं तूप लावून चांगली खरपूस होईपर्यंत कडपर्यंत शेकायची, असं कडाकडा पण चांगल्या खरपूस शेकायच्या, म्हणजे खूप छान अशी लागते पोळी खायला. आणि खरपूसच शेकायची म्हणजे खूप छान होती. आठ ते दहा दिवस टिकते प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा मुलांच्या डब्यांसाठी. आणि ज्या दिवशी पोळी केली त्या दिवशी एवढी खायला चांगलं लागत नाही, पण दुसऱ्या दिवशी शिळी झाली ना पोळी मग खायची. शिळी पोळी झाल्यावर खूप छान अशी लागते. आणि पोळ्या काय जास्त फुगत नसतं, कारण गुळ असतंय, गुळामुळे चिकटपणा असतं त्यात, त्यामुळे ती पोळी फुगत नाही आहे. की छान असं चौकोन अशी पोळी करून घेतलेली आहे आणि एकदम खरपूस अशी चौकून शेकून घ्यायची पोळी, कडाकडाने पण असं दाबून शेकून घ्यायचं की छान अशी खरपूस पोळी तयार झाली. आणि बघू शकता आतमध्ये पर्यंत सारण असं कडेपर्यंत पसरलेलं आहे आणि एकदम अशी खरपूस पातळ पोळी झालेली, भरपूर असं सारण भरून खरपूस पोळ्या तयार झाल्या आहेत गुबगुबीत. आणि थंडीमध्ये म्हणलं की थंडीमध्ये शेंगदाणे गूळ असं खायचं, म्हणजे थंडीमध्ये खूप छान असं आपल्या शरीराला असतंय. अगदी छान अशी खरपूस पोळी तयार झाली. आणि कोणीही करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आणि झटकीपट तयार होते, जास्त काही सामानाची गरज लागत नाही. बोटावर मजून इतकं सामानाची गरज लागते आणि ते आपल्या घरातल्या साहित्यामध्ये तयार होती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.